मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रव्यहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्रीराम. नमस्कार मंडळी. उद्याचा दिवस आहे 22 जानेवारीचा आणि उद्याच्या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांच्या बालस्वरूपाची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथील राम मंदिरामध्ये होणार आहे. हे मंदिर होण्यासाठी तब्बल 500 वर्ष आपल्याला वाट पाहावी लागलेली आहे आणि उद्याचा तो मंगल दिवस आलेला आहे की ज्या दिवशी आपण आपल्या प्रभू श्री रामचंद्रांची आपल्या घरामध्ये सुद्धा पूजा करणार आहोत. ती पूजा कशा पद्धतीने करायची, प्रत्येक जणाच्या घरी जवळजवळ अक्षता आलेल्या आहेत. जर ह्या अक्षता आलेल्या नसतील तर अशा व्यक्तींनी सुद्धा नाराज होण्याची गरज नाही आहे. मी कमेंटमध्ये सुद्धा भरपूर जणांना सांगितलेलं आहे. तर अक्षता आलेल्या नसतील तरीसुद्धा उद्या प्रत्येकाने आपल्या घरी दिवाळी साजरी करायची आहे आणि ही दिवाळी साजरी करत असताना प्रत्येक ठिकाणी मंदिरांमध्ये सुद्धा बऱ्याचशा सेवा ज्या आहेत त्या घडत आहे आणि त्या सेवांमध्ये आपल्या सर्वांना सहभागी व्हायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगत आहे, परंतु उद्याचा दिवस तितकाच महत्त्वाचा आहे. प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ जावा आणि त्यांना या सेवा ज्या आहेत त्या करता याव्यात. दिवसभरामध्ये जे जे काही तुम्हाला करता येईल ते ते करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल आणि ते सुद्धा या सेवा ज्या आहेत त्या करू शकतील. उद्याच्या दिवशी आपल्या प्रत्येकाला आपल्या घरी दिवाळी साजरी करायची आहे. संध्याकाळच्या वेळी प्रभू श्री रामचंद्रांची पूजा मांडायची आहे. त्याच्यानंतरच आपल्याला आपल्या घरामध्ये घराच्या बाहेर फटाके वाजवायचे आहे. शक्य असेल तर फटाके वाजवा, छान अशी तोरणं लावा, घरासमोर रांगोळ्या काढा. अशी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहे. आज जर वातावरण बघितलं असेल तर प्रत्येकाच्या घराच्या समोर आपल्याला नारंगी रंगाचा प्रभू श्री रामचंद्रांचा जो झेंडा आहे नारंगी रंगाचा, तर तो बघायला मिळत आहे. म्हणजे वातावरण एकदमच प्रसन्न असं झालेलं आहे आणि उद्या खरंच प्रत्येकाच्याच घरी दिवाळी साजरी केली जाईल असं वाटत आहे आणि प्रत्येकाने ती करावी. कुणीच याच्यामध्ये मागे राहू नये, कारण हा जो दिवस आहे तो आपल्याला खूप दिवसानंतर बघायला मिळणार आहे आणि त्या सर्व गोष्टींचे आपण स्वतःही एक भागीदार असणार आहोत. त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लाईव्ह उद्या दूरदर्शनवरती बघायला मिळणार आहे प्रत्येकाने, किंवा मग तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा लाईव्ह या गोष्टी ज्या आहेत त्या बघायला मिळणार आहे. तर प्रत्येकाने या गोष्टी बघण्याचा नक्की प्रयत्न करा, आनंद घ्या आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण उद्याच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. बऱ्याच जणांना सुट्ट्या आहे, याचा अर्थ असा नाही की आपली सुट्टी जी आहे ती वाया घालवायची आहे. आपल्याला वेळ मिळाला आहे तर ते संधी साधून घ्या आणि देवाची जेवढी जेवढी सेवा आपल्याला करता येईल, प्रभू श्री रामचंद्रांची जेवढी जेवढी सेवा आपल्याला करता येईल ती करण्याचा प्रयत्न करा. उगीचच कुठे फिरायला जायचं किंवा काहीच काम नाही म्हणून झोपून राहायचं असा दिवस उद्याचा घालू नका, ही चूक कुणीही करू नका, कारण उद्याचा दिवस जो आहे तो प्रत्येकालाच मंगलमय जावा असं मला वाटतं आणि प्रत्येकाने या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याच जणांच्या या कमेंट येत आहे की उद्याच्या दिवशी आपल्याला 5 दिवे लावायचे आहे. खरं तर सगळीकडे आपल्याला लखलखाट करायचं आहे, परंतु त्याच्यापैकी 5 दिवे जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हे 5 दिवे जे आहे ते प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावायचे आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की हे दिवे नक्की आपण ठेवायचे कुठे, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल किंवा मग दूध किंवा मग हळद या गोष्टी टाकून आपल्याला सर्वांना स्नान करायचं आहे. याने आपलं मन शुद्ध आणि पवित्र होणार आहे. दिवसभराचं आपलं जे काही रुटीन असणार आहे ते प्रभू श्री रामचंद्रांसाठी ठेवा, कारण उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, मंगलमय आहे आणि आपलं स्वतःचं मनसुद्धा मंगलमय राहावं, सकारात्मक राहावं यासाठी आपण उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका. गंगाजल नसेल तर हळद टाकली तरीही हरकत नाही, परंतु हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपण दिवसभर मन जे आहे ते सकारात्मक राहील. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, तर ज्यांना मासिक धर्म असेल, ज्यांना कुठल्याच सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी फक्त श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केला तरीही हरकत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या मुख्यद्वारावरती छान अशी रांगोळी काढायची आहे, तोरणं लावायची आहे. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. त्या प्रत्येक म्हणजे जेवढ्या जेवढ्या गोष्टी तुम्हाला करता येणं शक्य आहे तेवढ्या करा. प्रभू श्री रामचंद्रांचा एक स्तोत्र आहे रामरक्षा, तर याचं पठण जे आहे ते प्रत्येकाला आपल्या घरामध्ये करायचं आहे, कारण रामरक्षा स्तोत्र या स्तोत्रामध्ये अत्यंत जास्त ते प्रभावशाली आहे, ज्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या पूर्ण होऊन जातात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहे. आता हे 5 दिवे नक्की कुठे लावायचे आहे, 5 दिवे कशाचे लावायचे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन दिवे आणले तर अतिशय उत्तम, शक्य नसेल तर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेले दिवाळीला जे दिवे वापरता तेच तुम्ही स्वच्छ करून घेऊन वापरले तरीही हरकत नाही. याच्यामध्ये तुम्ही शुद्ध तुपाचे दिवे लावू शकता. तुपाचे जर शक्य नसतील तर तुम्ही तिळाच्या तेलाचे दिवेसुद्धा लावू शकता. ते पण शक्य नसतील तर तुम्ही जे कुठलं तेल घरामध्ये देवांच्या दिव्यांसाठी वापरता तर ते तेल तुम्ही वापरू शकता. हे 5 दिवे जे आहे त्याने काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही पूजा मांडाल, पूजा मांडून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही देवाला दिवा पहिला जो दिवा आहे तो तर आपला रामज्योत म्हणून प्रज्वलित केलेलाच असेल, परंतु त्याच्यानंतर आपण 5 दिवे जे आहे ती संपूर्ण पूजा आपली मांडून झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांना ओवाळण्यासाठी 5 दिवे लावायचे आहे. हे 5 दिवे जे आहे ते ओवाळून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती आपल्याला 2 दिवे ठेवून यायचे आहे. यांना छान असं फुलांचं आसन आपल्याला करायचं आहे. घराच्या दोनही कोपऱ्यांमध्ये, उजवी आणि डावी या दोनही कोपऱ्यांमध्ये आपल्याला हे दिवे जे आहे ते ठेवायचे आहे. मुख्य द्वाराच्या दोनही बाजूंना आपल्याला हे 2 दिवे ठेवायचे आहे. दिव्यांचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याकडे लक्ष द्या. बाहेरच्या बाजूने तोंड झालं तर हरकत नाही. प्रभू श्री रामचंद्रांची एंट्री जी आहे ती आपल्या घरामध्ये होणार आहे असं मानून आपण उद्याच्या दिवशी नक्कीच असे दिवे जे आहे ते मुख्यद्वारावरती 2 प्रज्वलित करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुळशीसमोर एक दिवा ठेवायचा आहे आणि अजून 2 दिवे शिल्लक आहे, तर हे 2 दिवे जे आहेत ते आपल्याला आपण जिथे पूजा मांडलेली आहे त्या पूजेच्या समोर ठेवायचे आहे. अशा पद्धतीने हे 5 दिवे जे आहेत ते ठेवायचे आहे. तुम्ही जर देवघर सोडून बाजूला जर ही पूजा मांडत असाल तर एक दिवा जो आहे तो देवघरामध्ये ठेवा, एक दिवा जो आहे तो प्रभू श्री रामचंद्रांच्या समोर ठेवा. त्याचबरोबर जी श्रीराम ज्योत लावलेली आहे तर श्रीराम ज्योत कशी लावायची हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही बघितला नसेल तो व्हिडिओ तर पुन्हा एकदा सांगते. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही पूजा कराल किंवा दुपारी ज्या वेळेमध्ये तुम्ही पूजा कराल, प्रभू श्री रामचंद्रांची स्थापना आपल्या घरामध्ये कराल किंवा मग जी पूजा मांडाल तर तिच्यामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित असा करायचा आहे की तो उद्या सकाळपर्यंत आपला म्हणजे 22 तारखेच्या नंतर 22 तारखेला दिवसभर रात्रभर आपल्या घरामध्ये हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हा दिवा जो आहे तो तुम्ही कापसाच्या वातीचा लावला तरीही हरकत नाही किंवा कलाव्याच्या वातीचा लावला तरीही हरकत नाही. हा दिवा जो आहे तो प्रभू श्री रामचंद्रांच्या स्मरणार्थ आपल्याला आपल्या घरामध्ये रात्रभर चालू ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा ही पूजा उचलाल तेव्हा तुम्ही तो शांत झाला तरीही हरकत नाही किंवा मग त्याच्यामध्ये तेल घालत राहायचं आहे. तो दिवा जो आहे तो आपला 23 तारखेला जेव्हा तुम्ही पूजा उचलाल तेव्हा तो दिवा जो आहे तो तुम्ही तसाच बाजूला ठेवून द्या. जेव्हा त्यातलं तेल संपेल तेव्हा तो दिवा जो आहे तो शांत होऊन जाईल. तसाच हाताने किंवा तोंडाने हा दिवा जो आहे तो विझवायचा नाही. मोठा दिवा घ्या जो की रात्रभर आपल्या घरामध्ये चालू राहील अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. याला आपण श्रीराम ज्योत म्हणत आहोत आणि हा जो दिवा आहे तो प्रत्येकाच्या घरामध्ये प्रज्वलित झाला पाहिजे. खरं तर आग्रह नाही आहे की प्रत्येकाने श्रीराम ज्योत आपल्या घरामध्ये प्रज्वलित करावी, परंतु उद्याचा जो दिवस आहे तो तब्बल 500 वर्षानंतर आपणा सर्वांना बघायला मिळत आहे आणि त्या दिवसासाठी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करायची आहे, गोडाधोडाचं जेवण बनवायचं आहे आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.